नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. दिवसभरामध्ये आपल्याला किती फायबर घ्यायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. फायबर म्हणजे नेमकं काय, त्याचे आपल्या शरीराला काय उपयोग आहेत आणि ते कुठल्या कुठल्या पदार्थामधून आपल्याला मिळतं, कुठल्या पदार्थामधून किती फायबर मिळतं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. जर तुम्ही वेट लॉस रेजिमवर असाल किंवा जर तुमचे कोलेस्ट्रॉल लेवल्स खूप हाय असतील किंवा जर तुम्ही डायबेटिक असाल किंवा जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा वारंवार त्रास होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, कारण अशा लोकांना फायबरयुक्त अन्न घेण्याची खूप गरज असते आणि ते नेमकं कुठल्या पदार्थातून मिळतं, किती घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. Fiber is immensely important in your diet. Fiber म्हणजे नेमकं काय, तर चोथायुक्त अन्न. चोथायुक्त अन्न असणं, आपल्या रोजच्या आहाराचा तो भाग असणं हे खूप खूप गरजेचं आहे. मग आता दररोज ते नेमकं किती प्रमाणात घेतलं पाहिजे ते पाहूया. स्त्रियांनी दररोज 25 ग्रॅमपर्यंत फायबर आपल्या आहारामध्ये नियमितपणे ठेवलं पाहिजे. जर तुम्ही वेट लॉस जर्नीवर असाल किंवा कॉन्स्टिपेटेड असाल तर दिवसाला 30 ग्रॅम इतकं फायबरसुद्धा तुम्हाला खूप हेल्पफुल ठरू शकतं. Dietary fiber is a form of complex carbohydrate which is not absorbed or not digest in the small intestine. Small इंटेस्टाईनमध्ये म्हणजे लहान आतड्यामध्ये त्याचं पचन होत नाही. आता पाहूया, दिवसाला जर आपण 25 ग्रॅम इतकं फायबर दररोज घेत असेल तर त्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात. नंबर 1 म्हणजे it lowers your blood pressure and it lowers your cholesterol. Number 2 म्हणजे it improves insulin sensitivity and controls blood sugar. त्यामुळं जर तुम्ही डायबेटिक असाल तर तुमच्या आहारामध्ये तुम्हाला नक्की फायबरचा समावेश करणं खूप गरजेचं आहे, कारण it slows down the progression of diabetes, perhaps it prevents it from starting. म्हणजे तुम्हाला जर शुगर असेल, डायबिटीस असेल तर तो कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला फायबर खूप खूप मदत करणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे it maintains good bowel movements, thus it prevents constipation. म्हणूनच ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे किंवा ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी नियमितपणे आपल्या आहारामध्ये फायबर असणारे पदार्थ इन्क्लूड केले पाहिजे. नंबर 4 म्हणजे फायबर एन्करेज करतं गुड बॅक्टेरियाच्या ग्रोथसाठी, जे आपल्या इंटेस्टाईनमध्ये असतात, जे आपल्या पचनाला मदत करणारे असे असतात, त्यांच्या ग्रोथसाठी फायबर खूप मदत करतं. आता पाहूया 25 ग्रॅम फायबर म्हणजेच आपली दिवसाची जी रिक्वायरमेंट आहे फायबरची ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला नेमके कुठले पदार्थ घेतले पाहिजेत आणि किती प्रमाणात घेतले पाहिजेत. नंबर 1 म्हणजे ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स. 1 ते 1.5 कप स्वच्छ धुतलेल्या कच्च्या पालेभाज्या जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेत असाल तरीसुद्धा तुमची 25 ग्रॅम फायबरची गरज पूर्ण होते. 2 म्हणजे 1 चमचा जवसाच्या बिया, 1 tablespoon of flax seeds. म्हणून सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ज्यावेळेला कोमट पाणी पिता त्यावेळेला 1 चमचा जवसाच्या बिया जर चावून चावून खाल्लात तरीसुद्धा त्यातून तुम्हाला भरपूर फायबर मिळणार आहे. नंबर 3 म्हणजे बनानाज. बनानाज म्हणजे केळामध्ये सुद्धा खूप फायबर असतं. एका मीडियम साईजच्या केळामध्ये जवळजवळ 3 ग्रॅम इतकं फायबर आपल्याला मिळतं. नंबर 4 म्हणजे फ्रूट्स. दिवसभरामध्ये 2 ते 3 सर्विंग्स जर तुम्ही फ्रूट्सचे घेतले तरीसुद्धा दिवसभराची आपली 25 ग्रॅम फायबरची रिक्वायरमेंट पूर्ण होते. नंबर 5 म्हणजे 200 ग्रॅम ब्रोकोलीमधून सुद्धा आपल्याला 25 ग्रॅम इतके फायबर्स मिळतात. नंबर 6 म्हणजे 1 कप बीन्स. 1 कप कुक्ड बीन्समधून आपल्याला 25 ग्रॅम इतके फायबर्स मिळतात. high fiber foods कुठले कुठले आहेत ते आता आपण पाहूया. बार्ली, क्विनोवा म्हणजेच राजगिरा, ओट्स, होल ग्रेन्स आणि मिलेट्स यामध्ये सुद्धा आपल्याला खूप प्रमाणात फायबर्स मिळतात. सगळ्या प्रकारच्या पालेभाज्यांमधून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात फायबर मिळतं. भाज्यांमध्ये अजून ब्रोकोली, कॅरेट्स म्हणजेच गाजर आणि ग्रीन पीज म्हणजेच ओले वाटाणे हे सुद्धा यामध्ये येतात. सगळ्या प्रकारच्या फ्रूट्समधून आपल्याला फायबर्स मिळतातच, पण स्पेशली ॲपल्स, ऑरेंजेस, बेरीज, पेयर्स आणि बनानाजसुद्धा खूप फायबर रिच आहेत. त्यानंतर व्हर्सेटाईल फूड असं आपण ज्याला म्हणतो किंवा न्यूट्रिशनली डेन्स असणारं फूड म्हणजेच नट्स आणि सीड्स यामध्ये सुद्धा फायबर्सचं प्रमाण खूप जास्त असतं. फायबर्सना आपल्या आहाराचा नियमित एक भाग बनवण्यासाठी 4 सिम्पल ट्रिक्स मी तुम्हाला सांगते, ज्या तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्यात तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नंबर 1 म्हणजे include raw vegetables or raw salads in your diet and eat them first. जेवणाला सुरुवात करण्याच्या आधी ते एक वाटीभर सॅलेड किंवा वाटीभरच्या व्हेजिटेबल्स आहेत ज्या रॉ स्वरूपात आपण घेतलेल्या आहेत त्या आधी खा. आणि प्रत्येक आहारामध्ये तुमच्या या रॉ व्हेजिटेबल्स किंवा रॉ सॅलेड्सचा समावेश हा असलाच पाहिजे. नंबर 2 म्हणजे choose whole grains over refined grains. जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे रिफाईंड ग्रेन्स घेणं टाळा. प्रिफरेबली होल ग्रेन्सचा ऑप्शन चूज करा. नंबर 3 म्हणजे स्नॅक ऑन फ्रूट्स. ज्या ज्या वेळेला तुम्हाला काहीतरी स्नॅक खावंसं वाटतं किंवा मंचिंग करावंसं वाटतं त्यावेळेला तुम्हाला आवडणारी फळं तुम्ही स्नॅक्स म्हणून घ्या. नंबर 4 म्हणजे लीव्ह the pill, म्हणजे सालीसहित जी गोष्ट खाणं शक्य आहे ती गोष्ट खाण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ पोटॅटोज, स्वीट पोटॅटोज, रताळे, कुकुंबर्स, काकडी किंवा सफरचंद या गोष्टी सालासहित चावून चावून खाण्याचा प्रयत्न करा. आता जाता जाता अजून एक गोष्ट, fiber can also be harmful to your health if it is taken in excess amount. तर असणारे पदार्थ हे पचायला जड असतात, त्यामुळं भूक कमी लागणे यासारख्या गोष्टी होऊ शकतात किंवा खूप प्रमाणात दररोज जर तुम्ही फायबर घेत असाल तर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात वेट लॉस होऊ शकतो. Decrease in your muscle gain, म्हणजे मसल्स जे आहेत त्याचं मास कमी होऊ शकतं. त्यामुळे फायबर्स योग्य प्रमाणात घ्या. So that's all for today. यासारख्याच वेगवेगळ्या विषयावरचे 3 व्हिडिओज मी दर आठवड्याला अपलोड करत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुम्हाला देत असते. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. मी नक्की प्रयत्न करेन त्यावर व्हिडिओ बनवण्याचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.